घातलेली साडी आहे, पुन्हा पुन्हा रिस्टॉक होते, पुन्हा पुन्हा डिस्पॅच होते. अशी ही महाराष्ट्राला वेड लावणं अख्खी मस्त स्पेशल कलरमध्ये मागवलेली साडी आहे. हे बघा, मी तुम्हाला एक दाखवते. ह्याची पायपिंग लेस अतिशय सुंदर आहे. वा, किती मस्त साडी आहे हे. ही आपल्याकड सहाशे नव्याण्णवला आहे, ऑफरमधला रेट आहे. आणि साडी मस्त म्हणजे वा, किती मस्त साडी आहे. दोन साईड बॉर्डर आहे. ह्याचा पदर म्हणजे वा, किती मस्त डिझाईनचा असा पदर आहे. एकदम डिसेंट लुक येण्यासारखी साडी आहे. ह्याचं ब्लाऊज दाखवते. मेन विशिष्ट गोष्ट आहे ह्याचं ब्लाऊज. हे बघा, अक्का मस्त बंदेचा असा ब्लाऊज आहे. सुंदर साडी आहे. तुम्हाला जर ही साडी आवडली असेल तर नक्कीच आमच्या शॉपवरती या. आमच्या शॉपचं नाव Kalakruti silk and sarees, Tamhane वस्ती, चिखली इथं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करा. Thank you.